नमस्कार, आज आपण मटणची भाजी बनवणार आहोत. तर कांदा भाजून घेतलेला आहे, खोबरंही भाजून घ्यावे आणि जिरे, हळद, लाल तिखट, खडा मसाला, धनेपूड आणि अद्रक लसूण याची छान अशी पेस्ट करून घ्यावी, वाटण करून घ्यावे. तेलामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि बारीक कापलेला कांदा टाकून घ्यायचा आहे त्याच्यात. कांद्याला छानपैकी होऊ देऊया, त्यामध्ये हळद टाकूया, मिक्स करून घेऊ. स्वच्छ धुतलेले मटण आपण त्यामध्ये टाकून घेऊ. मटण हे दोन पाण्याने धुवून घ्यायचे स्वच्छ आणि त्यामध्ये फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. थोडी हळद टाकून घेतलेली आहे, अजून चवीनुसार मीठ टाकायचे. लक्षात ठेवा, थोडेसेच मीठ टाकायचे, नंतर आपल्याला भाजीमध्ये सुद्धा टाकायचे असते. याला असं छान थोडं शिजवून घेतलेलं आहे, चार पाच मिनिट होऊ द्यायचं आणि त्यानंतर गरम उकळतं पाणी आपल्याला हवे तेवढे टाकायचे थोडेसे. हे छान मिक्स होऊ द्यायचं आणि याला उकळी आली की आपण दहा शिट्ट्या होऊ द्यायच्या. पहिली शिट्टी ही मोठ्या गॅसवर होऊ द्यायची, नंतरच्या कमी गॅसवर. हे बघू शकतात, छान झालेलं आहे, शिजलेलं आहे मऊ. हे सूप लहान मुलांना पिण्यास देऊ शकतो. कढईमध्ये छान तेल गरम झालेलं आहे, मसाल्याचं वाटण टाकून घेऊया. मसाला छान तेलामध्ये झाल्यावर त्यात थोडे सूप टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण सर्व सूप मटण हे त्यात टाकून घेऊ. आपल्याला हवे असल्यास थोडे गरम पाणी यात टाकू शकतो. मीठ चवीनुसार टाकूया. आपण आधी टाकलेलं होतं त्यामुळे थोडेसेच टाकलेले आहे. मिक्स करून घेऊ आणि याला छान उकळूया. कोथिंबीर बारीक चिरलेली छान टाकून घेऊ. हे बघा, भाजी तयार आहे. Please like, share, subscribe my channel. Thank you for watching.